Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता नववीचा विषय भूगोल आणि धडा चालला आहे आपला आठवा, अर्थशास्त्राशी परिचय. पान नंबर 65 चाललेला आहे. त्यावरील आपलं अर्थव्यवस्थेचे प्रकार ते आपण बघूया. अर्थव्यवस्थेचे प्रकार तीन प्रकारचे आहेत: भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था. आता आपल्याला भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये बघायचं आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पन्नाच्या साधनाची मालकी आणि व्यवस्थापन खाजगी व्यक्तींकडं असते. कमाल नफा मिळवणे हा भांडवलशाही अर्थव्यवस्थेतील मुख्य हेतू असतो. आता उदाहरणार्थ जपान, जर्मनी, अमेरिकेची संयुक्त संस्थाने इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. आता दुसरा आहे अर्थव्यवस्थेचा प्रकार समाजवादी अर्थव्यवस्था. समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पन्नाचे घटक एकत्रितरित्या संपूर्ण समाजाच्या मालकीचे असतात, म्हणजे सरकारी मालकीचे असतात. सामाजिक कल्याण साधणे हा हा समाजवादी अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू असतो. उदाहरणार्थ चीन, रशिया इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. आणि तिसरा प्रकार आहे अर्थव्यवस्थेचा मिश्र अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्राचे सहअस्तित्व असते. या अर्थव्यवस्थेत नफा व सामाजिक कल्याण यांचा योग्य सहसंबंध राखला जातो. उदाहरणार्थ भारत, स्वीडन, युनायटेड किंगडम इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. आता आपण काल बघितलंच, ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. त्यांच्या राष्ट्राची संपत्ती या 1766 साली प्रकाशित झालेल्या ग्रंथात त्यांनी अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे अशी व्याख्या केली आहे. आता आपण बघूया अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण. सध्याची आर्थिक धोरणे ही अर्थव्यवस्थेला जागतिकीकरणाकडे घेऊन जात आहे. जागतिकीकरण म्हणजेच वैश्विक अर्थव्यवस्थेची निर्मिती होय. वैश्विक अर्थव्यवस्था ही अशी सीमारहित अर्थव्यवस्था आहे की जिथे नैसर्गिक साधनसंपत्ती, नफा, सेवा, भांडवल, श्रम आणि तंत्रज्ञानाचा प्रवाह मुक्तपणे देशाच्या सीमापार जात असतो. जागतिकीकरण म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेला जागतिकीकरण अर्थव्यवस्थेशी एकरूप करणे होय. यामध्ये मुक्त व्यापार असतो. गुंतवणुकीवरील सर्व बंधने काढून टाकली जातात. आता आपण पाहूया पुढील मुद्दा, अर्थव्यवस्थेची कार्य. प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था कशी असते? वेगळी असते. तरीही प्रत्येक अर्थव्यवस्थेचे प्रमुख कार्य ठरलेले असतात. अर्थव्यवस्थेची काही कार्य पुढीलप्रमाणे आहेत. 1. कोणत्याही वस्तूचे किती उत्पादन करायचे याचा निर्णय घेणे. 2. उत्पादन खर्चात जास्तीत जास्त काटकसर करणे. 3. राष्ट्रीय उत्पन्नाचे सामाजिक व आर्थिक न्यायानुसार वाटप करणे. 4. भविष्यकाळातील आर्थिक गरजा भागवण्यासाठी योग्य ती तरतूद करून ठेवणे. 5. उत्पादन कोणासाठी करावे याबाबत निर्णय घेणे. अशा प्रकारे अमर्याद गरजा व मर्यादित साधने यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न अर्थव्यवस्था केला जातो.
आता आज आपण पाहिलं अर्थव्यवस्थेची प्रकार, तसेच आपण अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण पाहिलं, अर्थव्यवस्थेची कार्य पाहिले आणि अर्थव्यवस्था अमर्यादित गरजा आणि मर्यादित साधने यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच अर्थव्यवस्था करणे. त्याप्रमाणे आपण आपलं घरचंसुद्धा अर्थव्यवस्थेचं बजेट बसवलं पाहिजे. आज आपला हा धडा संपलेला आहे. समजला का तुम्हाला? सर्वांनी या धड्यातली सर्व माहिती लिहायची आहे. अर्थव्यवस्थेचे प्रकार लिहायचे आहेत, सर्व माहिती लिहायची आहे. अर्थव्यवस्थेचे प्रमुख वैशिष्ट्य लिहायचे आहे. अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरणाची माहिती लिहायची आहे. अर्थव्यवस्थेचे कार्य लिहायचे आहेत आणि धडा वाचायचा आहे. Thank you.